बचत गटाच्या हप्त्यासाठी तरुणीला डांबून ठेवून शरीरसुखाची मागणी, मोदीखाना परिसरातील घटना. बचत गटाच्या हप्त्यासाठी एका तरुणीला आपल्या घरात डांबून ठेवून शरीरसुखाची मागणी केल्याचा खळबळजनक प्रकार काल दिनांक चार जून रोजी घडलाय. जालना शहरातील मोदीखाना भागात हा प्रकार उघडकीस आलाय. शहरातील संजय नगर परिसरात राहणाऱ्या एका वीस वर्षीय तरुणीने आपल्या लग्नासाठी इन्साफ फायनान्स या महिला बचत गटातून ऐंशी हजार रुपये कर्ज घेतले होते. दरम्यान या कर्जाच्या हप्त्यासाठी शेख शबाना इरफान शेख हिने तिला घरी बोलवून घेतले व तिला चोवीस तास घरात डांबून ठेवले. यानंतर बचत गटाच्या अध्यक्षा शेख शबाना हिच्या पती शेख इरफान शेख यांनी सदर तरुणीकडे शरीर सुखाची मागणी करत तिचा विनयभंग केला. या प्रकरणी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलिसांनी आज दिनांक पाच जून रोजी दुपारी चार वाजता गुन्हा दाखल करत तीन आरोपींना अटक केली.
मी इसाफ गटातून हप्ते उचल म्हणजे लोन उचललं होतं इसाफ फायनान्समधनं, तर नाही का त्याची दोन वर्षाची फेड होती, दोन वर्षाची फेड होती. मी हप्ते रेग्युलर भरत होते, पण रूम खाली क- करण्यामुळे त्यांना असं वाटलं, शबाना शेखला आणि इरफान शेखला असं वाटलं की मी हप्ते भरणार नाही, म्हणून त्यांनी काय केलं, अं, म्हणजे पाच वाजताचा हप्ता होता तर त्यांनी अडीच वाजता माझ्या बहिणीला वरदवरून नेलं. नेल्यानंतर मला कॉल केला, कॉल केला आणि म्हणलं हप्ता घेऊन लवकर ये. मग मी हप्ता घेऊन गेले, त्यांनी माझ्या बहिणीला सोडून दिलं आणि मला तिथंच ठेवलं. मला ठेवलं आणि मला नाही का शिवीगाळ केली त्यांनी. नंतर मग मी त्यांचे हातपाय जोडू लागले, तर ते इरफान शेख मला म्हणले मी तुला घरी सोडतो पण मला तुझ्या संग झोपू दे. मग मी त्यांना म्हणलं नाही, तसं कसं होणार. मग त्यांनी काय केलं मला नाही का वरती, मग मम्मीचा कॉल आला, मम्मीला मम्मी म्हणली माझ्या पोरीला सोडून द्या. मग ते म्हणले मी सोड सोडतो तुमच्या घरी आणून, पण नाही का दिवसा दिवसा दुसरे झोपणार आणि रात्रीचं मी तुमच्या घरी येऊन झोपणार, मग सोडू का आणून? तर नाही का असं म्हणल्याने मग मला मी त्यांना काहीच म्हणले नाही. त्यांनी मला वरती रूम मध्ये बंद केलं, बंद केलं आणि सकाळी सोडलं. मग सकाळी सोडल्यानंतर मी खाली आले, खाली आल्यानंतर मी गेले, म्हणजे मी पळून गेले मागच्या दाराने. मग त्यांनी मला नाही का इरफान शेखनी आणि मोहसिन शेखनी मला महावीर चौकात धरलं. महावीर चौकात धरल्यानंतर मला नाही का घरी नेलं, माझ्या घरी नेलं, माझ्या घरी नेलं आणि तिथं शबाना शेख, माधुरी वाघमारे आली आणि नाही का शिवीगाळ करू लागली आणि मला चपलानी मारून आणलं, त्यांच्या घरी आणून बसून दिलं. मग माझी मम्मी आणि माझी लहानी बहीण सदर बाजार पोलीस स्टेशन मध्ये आली आणि तिथं तक्रार दिली. त्यांनी मग कॉल केला आणि मला घेऊन आले. मग शबाना शेखनी मला आणलं इथं.